साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार बहाल करा, काँग्रेसची मागणी. जळगाव जामोद, बुलढाणा. साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी खूप मोठा साहित्याचा खजाना या महाराष्ट्राला दिला आहे. त्या साहित्याच्या माध्यमातून आणि गायन व शाहीर पोवाड्याच्या माध्यमातून स्वतंत्रपूर्व काळात इंग्रजांच्या जुलमी कारभाराबाबत व जुलमी कायद्याबाबत त्यांनी जनतेमध्ये जनजागृती केली व लोकांना स्वतंत्र संग्रामात सहभागी होण्यासाठी प्रवृत्त केले. त्यांच्या साहित्य परिवर्तनवादी व चळवळीला प्रोत्साहन देणारे आहे. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य आणि त्यांचे स्वातंत्र्य संग्रामात मोलाचे योगदान राहिले आहे. मुंबई सहा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळींमध्ये अण्णाभाऊ साठे यांचा महत्त्वाचा योगदान राहिलेला आहे. अण्णाभाऊ साठे यांचा साहित्य पस्तीस कादंबऱ्या, बारा लघुपट आणि शेकडो गाणे, शाहिरी, पोवाडे आदी. त्यांच्या फकीरा या कादंबरीवर चित्रपटसुद्धा प्रकाशित झालेला आहे. हेच नव्हे तर फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाने पुरस्कारसुद्धा दिलेला आहे. अण्णाभाऊ साठे यांचा संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील योगदान आणि त्यांनी कामगारांसाठी उभारलेली चळवळ अशा या साहित्यरत्नच्या साहित्याचा व कार्याची दखल घेऊन शासनाने अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशा मागणीचा निवेदन एकवीस ऑगस्ट रोजी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत माननीय राष्ट्रपती, माननीय राज्यपाल, महाराष्ट्र राज्य व महाराष्ट्र राज्यांचे मुख्यमंत्री यांना देण्यात आले. उपविभागीय अधिकारी यांच्या अनुपस्थितीमध्ये नायब तहसीलदार भरत किटे यांनी निवेदन स्वीकारले. निवेदन देत्यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष भाऊराव भालेराव, माजी ॲडव्होकेट अमर पासपोर्ट, दिनेश काटकर, वामन गुडेकर, सुनील सोनवणे, रवींद्र बोदडे, ओ पी तायडे, श्रीकृष्ण तायडे, भानुदास जाधव, जुनेद शेख, आयाज अहमद, सुरेश वानखडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Prime Media twenty four news, Manish Tade.
शाहीर अण्णाभाऊ साठे यांचं कार्य महाराष्ट्रासाठी अतिशय मोलाचं आहे आणि त्यांनी साहित्यातून, आपल्या शाहिरीतून स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी जे जुलम केले त्या विषयावर आपल्या गायनातून आणि शाहिरीतून जन जनजागृती केली आणि लोकांना स्वातंत्र्य संग्रामात सामील करून घेतले. त्या त्यानंतर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचं काम, अण्णाभाऊ साठेंनी केलेली लोकांची चळवळ, कामगारांसाठी निर्माण केलेली चळवळ ही अतिशय महत्त्वाची आहे आणि मोलाचं काम आहे. त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षातर्फे त्यांच्या या कार्याची दखल शासनाने घ्यावी, त्यांच्या साहित्याची दखल शासनाने घ्यावी आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा अशी आमची मागणी आम्ही माननीय राष्ट्रपती, माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत केलेली आहे.